नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. सोमवार, मंगळवार आणि आज तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी विरोधकांनी लोकसभेत गोंधळ घातला, दुसऱ्या दिवशी राज्यसभेत गोंधळ घातला आणि ते आम्ही ज्या दुष्यंत कुमारच्या कवितेची नेहमी आठवण करतो तसंच होऊन बसलेलं आहे. सिर्फ हंगामा खडा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है की ये सूरत बदलनी चाहिए, असं त्यानं लिहिलं होतं. ह्यांचं नेमकं उलटं होऊन बसलेलं आहे. सिर्फ हंगामा खडा करना ही मेरा मतलब है, मेरी बिलकुल कोशिश नहीं की ये सूरत बदलनी चाहिए, असं झालं. काय हेतू काय नेमका? कधीही जेव्हा संसदेमध्ये गोंधळ होतो, संसद स्थगित करावी लागते, विधेयक चर्चेविना मंजूर केले जातात, ह्याचा सगळ्यात मोठा तोटा सर्वसामान्य जनतेला बसतो. टॅक्स पेयरचे, करदात्यांचे पैसे मातीमध्ये जातात. प्रत्येक मिनिटाचा खर्च साडेतीन लाखाच्या जवळपास आहे संसदेचा, हे आपण सगळं माहिती आहे. ते एक वेळ थोडंसं बाजूला ठेवू, ते महत्त्वाचंच आहे, मी काय ते दुय्यम म्हणत नाही. पण हे जे विरोधी पक्ष जो नालायकपणा करायला करायला लागले त्याचा तोटा ते गेल्या अकरा वर्षापासून भोगतायत, साडे अकरा वर्षापासून तरी काही शिकायला तयार नाही. मोदी जेव्हा दोन हजार चौदाला पहिल्यांदा पंतप्रधान झाले तेव्हा एक वेगळा व्यक्ती, वेगळ्या विचारधारेचा, वेगळ्या शैलीतला झाला असं नाही. तेव्हापासून राजकारणाचा जो पोत बदलून गेला, ज्या पद्धतीचे विकासाची वेगळी भाषा सुरू झाली, फक्त भारतापुरता नव्हता मुद्दा, हा देशभरातला मुद्दा होता. आणि तुमच्याकडची लोकशाही अतिशय बळकट अशी आहे, नियमित स्वरूपामध्ये तुमच्याकडे निवडणुका होत आहेत, राज्या राज्यातल्या निवडणुका होत आहेत. तुमच्याकडची जी सगळी आर्थिक पावलं जी टाकली जात आहेत ते एका विशिष्ट दिशेनं टाकली जात आहेत. हा सगळ्या जगभराच्या गुंतवणूकदारांना मिळालेला दिलासा आहे. आणि तुम्ही ठरवून ठरवून अशा वेळी जेव्हा संसदेमध्ये गोंधळ घालतात तेव्हा सत्ताधारी उलट त्या गोंधळाचा फायदा वैयक्तिक म्हणजे त्यांच्या पक्षासाठी घ्यायला लागले आणि विधेयक चर्चेच्या शिवाय मंजूर व्हायला लागलेत. मग ह्याच्यामध्ये तोटा कोणाचा झाला? सर्वसामान्य लोकांचा आणि टॅक्स पेयरचा पैसा जातोय बरोबर, त्या जोडीने ह्या विरोधकांचा गोंधळ तोटा होऊन बसला ना. तुम्हाला जे मुद्दे मांडायचे आहेत, जी प्रत्यक्ष चर्चा करण्यासाठी तुम्हाला निवडलेले, ज्या चर्चेसाठी ते व्यासपीठ उपलब्ध आहे, ज्या चर्चेसाठी आता नवीन प्रचंड मोठं ते सेंट्रल विस्टा जी बिल्डिंग जी आहे नवीन संसद भवनची ती उभी राहिलेली आहे. आणि जेव्हा चर्चा होत नाही तेव्हा जे नवीन पहिल्यांदा निवडून आलेले खासदार आहेत त्यांना संधी मिळत नाही ना.
काहीच नाही, काही शिकायचं नाही. आणि याच्या नेमकं उलट भाजपवाले त्यांच्या नवीन खासदारांना, तो कुठल्याही प्रदेशातला असो, शक्यतो त्याला हिंदीमधून बोलायला सांगायला लागले, जेणेकरून जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत तो मेसेज पोहोचावा. आणि हे आपले जे हिंदीला विरोध करताना त्यांचा हा मुद्दा लक्षात येत नाही की तुम्ही हा केलेला विरोध तुमच्या एक दोन प्रदेशापुरता चालू शकेल. अक्षरशः दक्षिणेतले एक दोनच राज्य आहेत, त्याच्यामध्ये आंध्र प्रदेशमध्ये हिंदी बऱ्यापैकी चालतं. कारण म्हणजे कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळ या तीनच राज्यांचा प्रश्न उरतो फक्त. बाकीच्या उरलेल्या संपूर्ण भारतामध्ये यांचे जे जे काही तिथले संसदेतले प्रतिनिधी आहेत भाजपचे, जेव्हा भाषण करतात उरलेला सगळा भारत ते ऐकतो. म्हणजे यांच्या निवडणूक प्रचाराचं काम प्रत्येकच संसदेच्या अधिवेशनामध्ये होऊन चाललेलं आणि याचा विरोधकांना पत्ताच नाही. यांच्या अतिशय निर्घट्टपणे, यांच्या अतिशय हट्टानं, दुराग्रहानं तामिळनाडूचा काहीतरी विरोधी पक्षाचा खासदार आरडाओरडा करतो हिंदीच्या विरोधात. केरळमधला खासदार, पश्चिम बंगालमधले काही खासदार काहीच कारण नसताना आरडाओरडा करतात हिंदीच्या विरोधात. तेव्हा तुम्ही हिंदी भाषिक किंवा हिंदी पट्ट्यातले किंवा ज्यांना हिंदी कळतं अशी बहुतांश मतं गमावून बसायला लागलात ना. महाराष्ट्रातलं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. आत्ता अतिशय चांगलं यश विरोधकांना लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं होतं. आता जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी हिंदी कळतं, जेव्हा जेव्हा हिंदीला कडाडून विरोध केला जातो ते तो संदेश जेव्हा महाराष्ट्रातला जो मतदार आहे त्याच्यापर्यंत पोहोचतो, हा महाविकास आघाडीचा मतदार आहे असं मी गृहीत धरतो. आणि जेव्हा तो कायमस्वरूपी अशी नकारात्मक भाषा ऐकतो तेव्हा तो पुढच्या वेळेस ठरवेल की आता यांना मतदान करणंच नको. तसंही नाहीतरी हे संसदेत बसून काही धड करतच नाहीयेत, गोंधळ घालणार असतील, वारंवार हे बाहेरच राहणार असतील, संसदेच्या त्या दरवाजावर बसून राहणार असतील, तर यांना संसदेमध्ये पाठवायचंच कशाला? कायमस्वरूपी गोंधळ घालणाऱ्या विरोधकांना गोंधळच घालायचं असेल तर त्यांनी रस्त्यावर बसून गोंधळ घालत राहावा, तिथे जायची गरजच नाही. यांचा भंपकपणा बघा कसा आहे ते आम्ही म्हणून ते वारंवार सांगतो आहोत. आत्ता संसदेचं जे अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा सरकार तातडीची जी विधेयक आहे ती सगळी मंजूर करून घेईल. आणि हे बोंबा मारत बसली चर्चा झाली नाही म्हणून. म्हणजे एकतर प्रत्यक्षामध्ये तुम्हाला चर्चा होऊ द्यायची नाही, तुम्हाला बाहेरच पडून धिंगाणा घालायचा आहे. त्या उपराष्ट्रपती उपराष्ट्रपतीपदी जगदीप धनखड होते, त्यांची नक्कल केली, त्यांच्या विरोधात अविश्वासाचा ठराव काय महाभियोग आणला, सगळे धिंगाणे करून झाले. आणि आत्ताचे नवीन उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन त्यांच्या स्वागताचं भाषण करत असताना विरोधी पक्ष नेते असलेले राज्यसभेतले मल्लिकार्जुन खडगे काय म्हणतात की तुम्ही आधीच्या राष्ट्र उपराष्ट्रपतीला तर निरोपही दिलेला नाही. अरे त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलले होते हे जेव्हा संसदीय कार्यमंत्री किरण रिजिजूंनी झापलं तेव्हा यांचे तोंड बघण्यासारखे झाले.
तुम्ही स्वतः त्या उपराष्ट्रपती पदाची काय तुम्ही त्याची प्रतिष्ठा राखली होती आणि काय सन्मान केलेला होता? सत्ताधारी डांबरटे तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या हातामध्ये सगळी सत्तेची सूत्रे बाजूला ठेवा. तुमच्या हातामध्ये जी होती संधी ती तुम्ही का गमावली? ज्या उपराष्ट्रपतीचं तुम्हाला आज कळवळा आलेला आहे, त्याच्यासाठी उमाळा तुम्हाला फुटलेला आहे, अरे मग त्याच उपराष्ट्रपतीच्या विरोधामध्ये जास्तीत जास्त धिंगाणा कोणी केला होता? तुम्ही केला होता. कोणी केली होती संसदेच्या बाहेर त्याची नक्कल त्या परिसरामध्ये, आणि त्याचं शूटिंग कोण करत होतं? तुमचे लाडके विरोधी पक्ष नेते. काही वाटलं नाही तुम्हाला? उलट लोकांनी एवढं सगळं झाल्याच्या नंतर लोकशाही मजबूत व्हावी म्हणून मोठ्या संख्येनं विरोधकांना निवडून दिले. इतकं केल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला ही जी एवढा मोठा आकडा तुमच्या हातामध्ये आलेला आहे, संसदीय समितीमध्ये आता तुमची बऱ्यापैकी संख्या जाऊन बसलेली, कुठलंही संसदेचं कामकाज ठरवत असताना संसदीय समितीकडून त्याच्याकडून सगळी मंजुरी घेतली जाते, तेव्हा तुम्ही काय झोपा काढता? आत्ता संसदेमध्ये जो धिंगाणा, किंवा मी तुम्हाला एस I आरचा मुद्दा सांगतो, फार साधा मुद्दा, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनवरती चर्चा पाहिजे. नवीन झालेले उपराष्ट्रपती त्यांना समजून सांगतायत की एस I आरचा हा जो मुद्दा आहे या पद्धतीनं चर्चेला घेता येत नाही. कुठलीही चर्चा झाल्याच्या नंतर त्याचं उत्तर देण्यासाठी त्या संबंधित खात्याचे मंत्री तिथं येतात आणि बोलतात. एस I R म्हणजे निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे, त्याच्यासाठीचा कुठला वेगळा मंत्री नाहीये. त्यासाठीची चर्चा ह्या चौकटीमध्ये नाही करता येत, कारण की त्याला स्वायत्त मानलेलं आहे तुम्ही. तुमचे जे काही मुद्दे असतील एस I आरच्या संदर्भात प्रत्यक्ष निवडणूक आयोगाकडे तुम्ही तक्रार करा किंवा तुम्ही उठून सर्वोच्च न्यायालयात जा, हे सगळं झालेलं आहे. बिहारमध्ये शांत पद्धतीनं एस I R पूर्णपणे राबवून निवडणूक सगळी झाली, निकाल लागले, निकाल लागून त्यांच्या त्याला हस्तांतरित केले, पंधरा दिवस उलटून गेले, एकाही माणसाने एकही तक्रार नोंदवलेली नाही. आत्ता ज्या पद्धतीने तुम्ही नुसता धिंगाणा घालतायत, उलट त्याच्यातून विरोध सत्ताधारी खुश झालेत की डोक्याचा ताप मिटला, संसद चालवायची गरजच नाही, तुम्ही संसद ठप्प ठेवा, शेवटच्या टप्प्यामध्ये आपण विधेयक मंजूर करून घेऊ. त्यावरची उसंतवाणी, संसदेचे सुरू हो अधिवेशन, गोंधळ गोंधळ मिशन विरोधींचे, डिलेव्हरी हवी कशाला हा ड्रामा, तोच नये कामा मोदी म्हणे, पचनी पडेना बिहारची हार, विद्वेषाची धार तीच आहे, रेणुका संगे ये घेऊन ते कुत्र, कोणते हे सूत्र विरोधाचे, नियम तोडून करा म्हणे चर्चा, फुकटचा खर्चा वेळ वाया, सर कारवाई कोर्टमारी शिक्का तरी देती धक्का आकारण, कांत हरवतो मुद्दा खरा मूळ, विरोधींना खूळ लागलेले, विरोधींना खूळ लागलेले.
हे स्वतः मुद्दे भरकटत न्यायला लागलेत. रेणुका चौधरी काँग्रेसच्या ज्येष्ठ खासदार आहेत, मंत्री राहिलेल्या आहेत, त्या एक कुत्रं रस्त्यावर सापडलेलं ते घेऊन संसद भवनामध्ये येतात आणि ते कमी पडलं म्हणून काय जेव्हा पत्रकार विचारले की म्हणतात हा तर साधं कुत्रं आहे, एवढूसक आहे, छोटा आहे, ते थोडीच कोणाला चावणार आहे, उलट जे चावतात ते आतमध्ये बसलेले आहेत. हे रेणुका चौधरीचं आशाला असं वाक्य, संसदेमध्ये बसलेले हे सगळे चावणारे आहेत. म्हणजे तुम्ही तुमच्याच संसदेचं, तुमची म्हणजे त्या प्रत्यक्ष खासदार आहेत म्हणून, ती काय संसद एका दुकाची किंवा सत्ताधाऱ्यांची नाहीये, सगळ्यांची आहे. आणि त्यांना तुम्ही आतमध्ये बसलेल्यांना चावणारे म्हणून तुम्ही संबोधता. म्हणजे बाहेरच्या कुत्र्याची तुलना ते तर चावत नाही ना, आतले मधले चावणार आहेत. इतक्या म्हणजे काय म्हणता येईल तुम्हाला, घाणेरड्या पातळीवरती उतरून जर तुम्हाला विरोध करायचा असेल आणि तुम्हालाच मुद्दे भरकटायचेत, कुत्रा आणता तुम्ही तिथं आणि मुख्य जी काय सूत्र आहे ते जातं हरवून विरोधाचं. अशी परिस्थिती ती होऊन बसलेली. आणि जेव्हा त्याच्यावर चर्चा होती पुन्हा हे शहाणपण त्या सगळ्या चॅनल्सवरती, मी आवर्जून हिंदी आणि इंग्रजी चॅनल्स बघतो, तिथे हे सगळे विरोधकांचे प्रवक्ते काय शहाणपण तिथल्या अँकरला सुचवतात की तुम्ही कशाला कुत्र्यावर चर्चा कराल, बाकीचे खूप महत्वाचे मुद्दे आहेत. अरे हे सगळं तुम्ही तुमच्या खासदाराला सांगा ना, रेणुका चौधरीला, की तुला अक्कल नाही का ते कुत्रं घेऊन यायची. मुख्य मुद्दे जे आहेत जनतेशी संबंधित त्याचं सूत्र हलव हरवून बसलेलं आहे, हे नको ते कुत्रं घेऊ नका, बरोबर. पण ते विरोधकांना कोणी सांगावं? ते त्यांच्या वर्तनानं त्यांच्या मतदारांना असं सांगतायत की पुढच्या वेळेस आम्हाला निवडून देऊ नका. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.